येवल्यातील कापसे पैठणी यांचे the Raymond shop घेऊन आले आहे लग्न बस्ता महोत्सव. लग्नाचा बस्ता आता झाला सस्ता. Suit, sherwani, jacket, blazer, suiting shirting, kurta pyjama यावर 50% पर्यंतचा भरघोस डिस्काउंट. तसेच सर्व प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन उपलब्ध. ऑफर मर्यादित कालावधीसाठी. आजच भेट द्या the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, काळामारुती रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यात होणाऱ्या चोऱ्यांसंदर्भातील. नागडा चौफुली येथे किराणा दुकान फोडत असताना सतर्क नागरिकांनी चोरट्यांना रंगेहात पकडून पोलिसांच्या हवाली केला आहे. येवला शहरातील नागडा दरवाजा चौफुली या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी किराणा दुकान फोडण्याचा प्रयत्न करत असताना परिसरातील नागरिकांना या चोरट्यांचा आवाज आला. या नागरिकांनी या चोरट्यांना पकडून पोलिसांच्या हवाली केले. या चोरट्यांच्या ताब्यातून टामी, चाकू, मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. येवला शहर पोलीस स्टेशन येथे या चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सध्या सुरू आहे. हल्ली उन्हाळ्याचे दिवस असून चोऱ्यांच्या प्रमाणामध्ये वाढ झाली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे. तसेच पोलिसांनी रहिवासी भागामध्ये गस्त घालण्याची मागणी देखील आता नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी सुरक्षासाठी CCTV यंत्रणा बसवण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.